नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्याला आणि धाराशिव शहराला अभिमान वाटावा अशी घटना, गोष्ट आज घडणार आहे. आज संध्याकाळी 9 वाजता सोनी या दूरचित्रवाहिनीवर जो बिग बी अमिताभ बच्चन कार्यक्रम सादर करतात केबीसी, त्या केबीसीच्या हॉटसीटवर आज धाराशिव येथील सुपुत्र, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वनाधिकारी म्हणून सेवा बजावत असलेले अनिरुद्ध अनिल ढगे हे असणार आहे आणि ते बिग बी बरोबर संवाद साधतील. बिग बी प्रश्न विचारतील, त्याची उत्तरं देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनिरुद्ध ढगे हे अनिल ढगे आणि सो रेखाताई ढगे यांचे चिरंजीव असून ST कॉलनीत राहणाऱ्या दिलीपराव म्हेत्रे यांचे जावई आहे. अनिल ढगे हे विद्यार्थी दशेपासूनच हुशार विद्यार्थी म्हणून ओळखले जातात आणि त्यांचे वडील अनिल ढगे आणि आई रेखा ढगे ह्या पण तशा तसं सर्व याच्या पारंगत असलेले दाम्पत्य आहे. अनिल ढगे हे अनेक वाद्य वाजवतात, गायन करतात, तर सो रेखा ढगे या साहित्यिक आहेत. दरवर्षी <clears throat> महिलांनी एकत्र येत जो दिवाळी अंक अंकुर या नावानं धाराशिवमधून प्रकाशित होत, त्या अंकाचं संपादन वगैरे कार्य पण त्या करतात. आणि अनिरुद्ध ढगे यांचे मामा ज्येष्ठ पत्रकार, सोलापूरच्या अहिल्याबाई होळकर विद्यापीठात वृत्तपत्र आणि जनसंवाद या विभागाचे प्रमुख राहिलेले, आता सेवानिवृत्त असे आणि पुण्यात प्रकाशन व्यवसाय चालविणारे रवींद्र चिंचोलकर हे अनिरुद्ध ढगे यांचे मामा आहेत. आज संध्याकाळी 9 वाजता सुरू होणाऱ्या केबीसीच्या कार्यक्रमात मग अनिरुद्ध ढगे किती रुपयाची कमाई करतात आणि आपले बुद्धिचातुर्य वापर कसा करतात हे संपूर्ण धाराशिवकरांना आणि धाराशिव जिल्हावासियांना पण पाहावयास मिळणार आहे.
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर. आज संपूर्ण राज्यातील नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. धाराशिव जिल्ह्यातील 8ही नगर परिषद आणि 2 नगरपंचायतीसाठी पण अर्ज दाखल करण्याचा आजच शेवटचा दिवस आहे. जिल्ह्यातील धाराशिव शहरातील महाविकास आघाडीच्या बरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष राहणार नाही असं काल संध्याकाळी उशिरा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रताप पाटील यांनी सांगितलं आहे. त्यांच्या पक्षाला नगरसेवक पदाच्या 10 जागा आणि नगराध्यक्ष पद पाहिजे होतं, परंतु महाविकास आघाडीनं ते मान्य केलं नाही. त्यांना 6 नगरसेवक पदाच्या जागा देण्याचं अंतिम झालं होतं, परंतु त्या तेवढं वाट्यावर राष्ट्रवादी खुश झाली नाही आणि त्यामुळं त्यांनी आता महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपल्या पक्षाचे स्वतंत्र उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतल्याचं प्रताप पाटील यांनी सांगितलं आहे. ते नगरसेवक पदाच्या 10 जागा आणि नगराध्यक्ष पदाची जागा लढवणार असल्याचं पण त्यांनी यात स्पष्ट केलं आहे. अशी स्थिती तुळजापूरमध्ये पण होऊ शकते, कळंबमध्ये पण होऊ शकते. मात्र परंडा आणि भूममध्ये स्थानिक आघाड्यात लढत होणार हे स्पष्ट झालं आहे. परंड्यामध्ये सर्व पक्षीयांची लढत ही तेथील स्थानिक आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांशी होणार आहे, तर भूममध्ये पण तसाच सामना रंगेल असंच चित्र आहे. एकंदरीत बघता <clears throat> सर्वच नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा 4च्या वर लोकांनी आतापर्यंत उमेदवारी अर्ज भरले असून आज त्यात आणखी भर पडेल असंच दिसतंय. आणि जे ज्या ज्या नगर परिषदेचे जे प्रभाग आहेत त्यातही प्रभागातील अ ब हे जे दोन नगरसेवक पदाचे हे आहे त्यात किमान 10 तरी उमेदवारांचे उमेदवारी अर्ज असतील असंच एकंदरीत वातावरण दिसून येत आहे. त्याला कारण हे आहे, 9 वर्षापूर्वी नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या होत्या. त्यानंतर त्यांचा कालावधी संपल्यानंतर 3 वर्ष झाले सर्वच नगर परिषदांवर प्रशासकांचा ताबा आहे. आणि मग एवढे दिवस नेत्यांचे सतत कामं करत असणाऱ्या मंडळींना कुठंतरी आपल्यालाही आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी म्हणून ते ह्या निवडणुकीकडे पाहत आहेत आणि त्यामुळंच मग निवडणूक अर्ज भरणाऱ्यांची संख्या मोठी झाली आहे. आता आज किती जणांना पक्ष म्हणून मग ती शिवसेना उबाठा असेल, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, राष्ट्रवादी अजित पवार असेल किंवा भाजप, काँग्रेस, किती जणांना अधिकृत एबी फॉर्म देते याकडं पण सर्वांचं लक्ष असणार आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा मुदत संपल्यानंतर कदाचित उद्या उमेदवारी अर्ज दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे आणि त्यानंतर मग साधारणतः 22 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत असणार आहे. आणि या उद्यापासून मग किंवा आज दुपारपासूनच अनेक जण कोणाकोणाला तुमची उमेदवारी मागे घ्या म्हणून मागे लागतात हे पाहायला मिळणार आहे. मग त्यात कुठली त्या उमेदवारी अर्ज परत घेणार पुढं कुठली प्रलोभन ठेवली जातील, कुठला शब्द दिला जाईल याकडेही त्या उमेदवारांचं खास करून लक्ष असणार आहे. आज आता आपण इथंच थांबूयात. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.